ही कथा श्यामची आई या पुस्तकामधील आहे. ही साने गुरुजींची गोष्ट आहे. दोन भावांचे असलेले प्रेम तुम्हाला या कथेतून ऐकायला मिळेल. मे महिन्याची सुट्टी संपून मी परत दापोलीत शिकाव्यास गेलो. शाळा सुरू झाली, पावसाळाही सुरू झाला. दापोलीस येताना यावेळेस मी एक निश्चय करून आलो होतो. सुट्टीत घरी असताना एके दिवशी लहान भाऊ नवीन सदऱ्यासाठी हट्ट धरून बसला होता. त्यावेळेस त्याची समजूत घालताना आई म्हणाली, तुझे अण्णादादा मोठे होतील, रोजगारी होतील, मग तुला दर 6 महिन्यांनी नवीन सदरा शिवतील. आता हट्ट करू नको. मित्रांनो, माझ्या लहानपणी कपड्यांचे बंड फार माजले नव्हते. आम्हाला कोट माहीतच नव्हता. कित्येकदा सदराही वर्षा 2 वर्षांनी नवीन मिळायचा. थंडीच्या दिवसात धोतर चौघडी करून गळ्याशी बांधून शाळेत जावयाचे. मफलर नव्हते, जॅकेट नव्हते, गरम कोटही नव्हते. माझ्या धाकट्या भावाचा सदरा फाटला होता. आईनं त्याला 2-3 गाबड्या लावल्या होत्या. आपल्या भावास नवीन सदरा शिवून न्यायचा असे मी ठरवून आलो होतो. परंतु पैसे कुठून आणावयाचे? माझे वडील कोर्ट कचेरीच्या कामास दापोलीस येत. वडील दापोलीस आले म्हणजे आणा 2 आणे मला खाऊला म्हणून देऊन जायचे. खाऊच्या पैशातील एक पैसाही खाऊमध्ये न खर्चण्याचे मी ठरवले. ज्येष्ठात आमची शाळा सुरू झाली. गणेश चतुर्थीला 3 महिने होते. तेवढ्याच महिन्यात या खाऊच्या पैशांचा रुपयाभर जमला होता. गणेश चतुर्थीस भावास कोट किंवा सदरा शिवून द्यायचा असे मी मनात निश्चित केले. ध्येयावरती डोळे होते. रोज पैसे मोजत होतो. गणेश चतुर्थी जवळ येत चालली. मजजवळ 1 रुपया 2 आणे जमले होते. गौरी गणपतीला नवीन कपडे करतात. आपल्या गावातील मुलांना त्यांचे आईबाप नवीन कपडे शिवतील, परंतु माझ्या भावास कोण शिवील? माझ्या भावाला मी शिवून देईन. मी शिंप्याकडे गेलो. माझ्या भावाच्या वयाचा एक मुलगा मी बरोबर घेऊन गेलो. त्याच्या अंगाचा कोट शिवावयास मी सांगितले. 2 वार कापड घेतले, अर्धा वार अस्तर घेतले. कोट तयार झाला. जवळच्या पैशात सारा खर्च भागला. तो कोट हातात घेतला तेव्हा माझे डोळे अश्रूंनी न्हाले होते. मी घरी जाण्यास निघालो. मी ज्यांच्याकडे राहिलो होतो ते म्हणाले, पावसा पाण्याचा जाऊ नकोस, नदी नाल्यांना पूर आले असतील. पिसईचा पर्या, सोंडेघरचा पर्या यांना उतार नसेल, आमचे ऐक.
मी कुणाचे ऐकले नाही. हृदयामध्ये प्रेमपूर आला होता. तो नदी नाल्यास थोडीच भीक घालणार. नवीन कोट बांधून घेऊन मी निघालो. पंख असते तर एकदम उडून गेलो असतो. चालण्याचं श्रमच वाटत नव्हतं. सुखस्वप्नात दंग होतो. आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी होतो. एक नानेटी माझ्या पायाजवळून उडी मारून गेली. नानेटी म्हणून एक सापाचा प्रकार आहे. तिचा हिरवा रंग असतो. नानेटी उड्या मारत जाते. मला जरा भीती वाटली. जपून चालू लागलो. पिसाईचा पर्ह्या दुथडी भरून वाहत होता. त्याच्या पाण्याला ओढ फार. आत्ता काय करायचे? आईचे नाव घेतले आणि शिरलो पाण्यात. हातात काठी होती. पुढे काठी टाकायची, मग पाऊल टाकायचे. मी वाहून जाण्याच्या बेतात होतो, परंतु कसाबसा बाहेर आलो. इतर नदी नाल्यांना प्रेमाने भेटाव्या जाणारा तो नाला, तो मला कसा बुडवेल? मी माझ्या भावास भेटाव्यास जात होतो. त्या नदी नाल्यानं इतकाच मी पण उत्सुक होतो. धावपळ करीत होतो. त्या नाल्याप्रमाणेच मीही हृदय भरून घेऊन जात होतो. रस्त्यातील खडी वर आली होती. सुयांसारखे दगड पायांना खोपत होते, परंतु माझे तिकडे लक्ष नव्हते. अंधार होण्यापूर्वी घरी जाण्याची धडपड चालली होती, परंतु वाटेतच अंधार पडला. कडाड कडाड आवाज गरजत होते. विजा चमचम करत होत्या. खळखळ पाणी वाहत होते. त्या पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललो होतो. शेवटी एकदाचा मी घरी आलो. ओला चिंब होऊन गेलो होतो. आई, मी बाहेरून हाक मारली. हवेत फार गारठा आलेला होता. वडील संध्या करत होते व आईनं शेगडीत निखारे शेकण्यासाठी दिले होते. अण्णा आला आई, अण्णा आला. धाकट्या भावानं दार उघडले. दोघे लहान भाऊ भेटले. इतक्या पावसातून श्याम कशाला आलास? सारा भिजलास ना? आई विचारू लागली. सोंडेघरच्या पर्ह्याला पाणी नव्हतं का रे? वडिलांनी विचारलं. हो, परंतु मी आलो कसा तरी, मी म्हटलं. त्या दिवशी एक बाई वाहून गेली हो त्यातून, वडील म्हणाले. बरे, ते कपडे काढ, कढत पाण्याने आंघोळ कर, आई म्हणाली. मी आंघोळीस गेलो. धाकट्या भावानं माझे लहानसे गाठोडे सोडले. लहान मुलांना सवयच असते. त्यांना वाटत असते की काहीतरी आपल्यासाठी आणलेले असेल.
परंतु मी माझ्या भावंडास काय आणणार? कोणता खाऊ आणणार? कोणते खेळणे, कोणते रंगीत पुस्तक देणार? मी गरीब होतो, परंतु माझ्या भावास त्या गाठोड्यात काहीतरी सापडले. त्यात कोट सापडला, नवीन कोट. तो कोट नव्हता, ते हृदय होतं, ते प्रेम होतं. ती आईची फलद्रूप झालेली शिकवण होती. अण्णा, हा लहानसा कोट कोणाचा? हा नवीन कोट कोणाला रे? धाकटा भाऊ कोट घेऊन मजजवळ येऊन विचारू लागला. मग सांगेन, घरात जा घेऊन, मी म्हटलं. आई, हा कोट हा काही अण्णाच्या अंगाचा नाही, हा मला आणलाय होय? आता भाऊ आईला विचारू लागला. आईने कोरडेच उत्तर दिले. मी चुलीजवळ शेकत बसलो. आई म्हणाली, श्याम, हा कुणाचा कोट? मोरू जोशांकडे कारे द्यायचा आहे? वडील म्हणाले, नाही, हा मी पुरुषोत्तमसाठी शिवून आणला आहे. मी म्हटलं, पैसे कुठले? कुणाचे कर्ज काढलेस का फीचे दवडलेस? वडिलांनी विचारले. कुणाच्या पैशाला हात तर नाही ना लावलास? आईनं कातर स्वरात विचारले. आई, मी कर्ज काढलं नाही, चोरलेही नाही, फीचेही खर्चले नाही, मी म्हटलं. मग? वडिलांनी विचारलं. भाऊ, तुम्ही मला खाऊला आणा दोन आणे देत असा, ते मी जमवले. गेल्या 2-3 महिन्याचे सारे जमवले, त्यातून हा कोट शिवून आणला. मग पुरुषोत्तमला आई म्हणत असे, तुझे अण्णादादा मोठे होतील, मग पुरुषोत्तमला नवीन कोट घेतील. शेवटी मी मनात ठरवले होते की येताना त्याच्यासाठी नवीन कोट आणावयाचा. पुरुषोत्तम, बघ तुला होतो का? मी म्हटले. अण्णा, हा बघा, छान होतो आणि आतलाही खिसा, आता माझी पेन्सिल हरवणार नाही. आई बघ. पुरुषोत्तम आईला दाखवू लागला. मी सांगितलेली हकीकत ऐकून आईला गहीवर आला. ती म्हणाली, श्याम, तू वयानं मोठा नाहीस, पैशानं मोठा नाहीस, शिकून मोठा नाहीस, परंतु मनानं मोठा आजच झाला. हेच प्रेम बाळांनो पुढे ठेवा. या प्रेमावर कोणाची दृष्ट नको पडायला. वडिलांनीही माझ्या पाठीवरनं हात फिरवला. ते बोलले नाहीत, त्या हात फिरवण्यात सारे बोलले होते.